गुड मॉर्निंग फ्रेंड्स. कोणतीही भाजी जर आपण साध्या पद्धतीनं केली तर तिची ओरिजिनल टेस्ट येते. तसंच आपण आज गवारीची भाजी कशी करायची त्याची रेसिपी आज खास तुमच्यासाठी मी इथं शेअर करत आहे. त्यासाठी मी देशी गवारी घेतलेली आहे, चांगली निवडून धुवून घेतली. त्यानंतर दोन बारीक कांदे चिरले. कढईमध्ये मी जिरे मोहरी घालून कांदा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतला. त्याच्यामध्ये हळद ॲड केली आणि गवारी टाकली आणि चांगली ती हलवून घेतली आणि एक तीन मिनटं चांगली वाफ येऊन दिली. भाजीला वाफ येऊन दिली तर त्याची ओरिजिनल चव आपल्याला लागते बघा. त्याच्यानंतर मी झाकण काढलं आणि त्याच्यामध्ये चटणी मीठ ॲड केलेलं आहे. पुन्हा ते चांगलं हलवून घेतलं मिश्रण. त्याच्यामध्ये थोडंसंच पाणी ॲड केलेलं आहे आणि शेंगदाण्याचा कूट घातला. गवारी कवळी असल्यामुळे त्याच्यामध्ये आपण जास्त पाणी घालायचं नाही आहे. ती पाच मिनटामध्ये चांगली शिजते आणि बघा किती सुंदर भाजी झालेली आहे. आणि त्याच्यासोबत जर आपण चपाती खाल्ली म्हणजे अगदी गरम गरम तव्यातली चपाती जर ताटात घेतली आणि त्याच्यासोबत जर गवारी खाल्ली तर आहा हा अप्रतिम टेस्ट लागते. तुम्ही नक्की कमेंट करा.